राष्ट्रीय पुस्तक न्यास भारत सरकारच्या वतीने पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सव होत आहे.
पुणे महानगरपालिका यांनी हा एवढा मोठा खटाटोप केलेला आहे, त्यासाठीच जीवाचं रान ही मंडळी करतायत. तर आपण ते त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यामध्ये त्यांना खूप सहयोग करूया.
एवढ्या भव्य प्रमाणात पहिल्यांदा होत आहे आणि पुणेकरांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. या पुस्तक महोत्सवाच्या आधी पुण्यामध्ये वाचन संस्कृती वाढावी, आईवडिलांनी मुलांना गोष्ट सांगावी, नरेंद्र मोदी साहेबांनी मन की बातमध्ये हे आवाहन केलं होतं, तसं आज आई वडील मुलाला गोष्ट सांगतायत.
16 ते 24 डिसेंबर महोत्सव आहे, तिथे जाऊन तुम्ही तिथे देखील SP कॉलेजवर जाऊन पुस्तक खरेदी करा. तिथे भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. दुपारच्या सत्रामध्ये खूप मोठी मोठी मंडळी येऊन इन्स्पिरेशनल भाषणं करणार आहेत.
जवळजवळ 3267 आई वडिलांनी मुलांना गोष्ट सांगितली आहे आणि हा उपक्रम एका विश्वविक्रमामध्ये रूपांतरित होतोय.
तर तुम्ही त्या देखील महोत्सवात एवढ्याच मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, वाचाल तर वाचाल हे ब्रीदवाक्य होतं आहे आणि राहील.
पुण्याचं नाव, भारताचं नाव जगाच्या नकाशावर जात आहे. पुणे हे पुस्तकाची, वाचनाची राजधानी आहे.
त्यामुळे वाचनाकडे विशेषत्वानं ध्यान द्या.
हा आज यातनं शिक्कामोर्तब या निमित्ताने होणार आहे.
मला खूप आनंदी वाटलं, मला खूप प्रेरणा भेटली याच्यातून आणि मी सगळ्यांना हाच संदेश देईन की तुम्ही पण याच्यामध्ये सहभागी व्हा,
विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर सुरेश गोसावी सर त्यांचं स्वागत प्रसेनजित फडणवीस यांनी करावं अशी विनंती आहे.
झाडे लावा.
झाडे लावा झाडे जगवा हा मी सगळ्यांना संदेश देईन. मला खूप आनंद होतो आहे आणि मी सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना म्हणजेच मुलांना सांगेल की तुम्ही पण याच्यात सहभागी व्हा आणि चांगली प्रेरणा घ्या.
प्रसेनजित फडणवीस यांनी करावं अशी विनंती आहे.
आपल्या भारताचं वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव झालंय, याच्यापेक्षा आनंद अजून वेगळा काय सांगता येईल आपल्याला.
साहेबांनी या उपक्रमामध्ये प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यांना पण एकदा जोरदार टाळ्यांनी दाद देऊ.
त्यामध्ये मला सहभागी होण्याचा आनंद मिळाला, यातच मी माझं सौभाग्य समजते.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 Taas.